ते मंदिर कसं आहे काय मला काहीच माहित नाही बरं का.
थांबा, गाडी उतरतो.
हं.
आलो इथं, रस्ता संपून गेलाय, आता बघू आम्ही कुठे जाऊ.
इथे लय चिखल झाला, गाडी टेकली तर नाही.
Hi guys, welcome back to my channel. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही बाहेर चाललो आहे. आता एक्झॅक्टली कुठं चाललो हे जसं आमच्यासाठी सरप्राईज आहे तसं तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे. तर ते म्हटले आहेत की चला मी तुम्हाला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जातो आणि आम्हाला आवरायला जवळजवळ चार वाजले आहेत. संध्याकाळच्या चार वाजता आम्ही निघालो आहे. बघूयात आता आम्हाला कुठं फिरायला नेत आहे, का मंदिरामध्ये जायचं एवढंच ते आम्हाला बोललेले. त्यासाठी आम्ही सगळे आवरून निघालो आहे. भैयाला यायला थोडासा उशीर झाला, तो बाहेर गेला होता म्हणून. तोपर्यंत श्राऊ झोपी गेली होती आणि आता ती उठली आहे. सो आम्ही निघालो आहे.
ते मंदिर कसं आहे काय मला काहीच माहित नाही बरं का तिथलं. तुम्ही म्हणता मग आम्हाला अशा ठिकाणी आणलं तशा ठिकाणी आणलं असं नका म्हणू.
आम्हाला नाही आवडलं तर आम्ही म्हणणारच आहे की तुम्ही आम्हाला कुठे घेऊन आले.
ठीक आहे, मग नसलं याच्यात येऊन.
तुमच्या उतरू का?
मग काय हां
उतरू? थांबा, गाडी उतरतो आम्ही.
मग मी असं म्हणलो मग काय म्हणू.
मग आम्ही तुम्हाला म्हटलं आम्हाला कुठेतरी फिरायला न्या, आता बघू तुम्ही.
आता कुठं चाललं?
हा पण मग आता कुठं नेत आहे नेमकं, कोणत्या छान ठिकाणी नेत आहे तुमच्या चॉईसनी बघू. ह्या वेळेस तुमच्या चॉईसनी, पुढच्या वेळेस आमच्या चॉईस.
राहू मागे.
हा तर म्हणा.
हा ना, तुला एकदा विमानाने न्यायचं मला फिरायला. विमानाने समुद्र दाखवायला, विमानाने समुद्र दाखवायला.
कुठं? मला का?
हा हा काय दोन तीन हजार रुपये तिकीट असतं.
खरंच श्राऊला चिव खूप आवडतात, म्हणजे सॉफ्ट टॉईज टेडी असतात ते. आणि आम्ही घरी जाताना रस्त्यावरतीच हे दुकान असतं. प्रत्येक वेळेस बघतो, प्रत्येक वेळेस विचार करतो की तिच्यासाठी आपण एक घेऊयात. आणि आज थांबून म्हटलं चला त्यांना प्राईस तरी विचारूयात. तिच्या साईजचा बघितला ना, इकडच्या साईडला येतो तो विचारला, तो एकोणावीसशे रुपयाला म्हटले. त्यामुळं मग आम्ही काही घेतला नाही आणि तसंच निघालो.
शिव कुठे आहे? कुठे शिव कुठे आहे? ती घ्यायची का? कोणती घ्यायची तू सांग, कोणती शिव घ्यायची? ती घ्यायची का? चल बाय बाय बाय.
काय म्हणलं भैया तू? एका डोंगरावर ऊन आहे आणि एक डोंगर सावलीमध्ये आणि तो म्हणतोय का एका डोंगराचा कलर वेगळा. भैया भैया माझा नवरा तुला हसतो बर का तू जरा आहे ना.
नाही भाऊ, मला काय म्हणायचं आपलं हो ना, माझ्यावरती लगेच सगळं काही तुझं करलं माझ्यावर लगेच.
ते बघ दिसतं नाही दिसतं नाही, ते बघ शिळी शिळी
बघा बरं तो पांढरा आहे ना, हा मधला डोंगर थोडासा पांढरा आहे.
हा.
ते बघ डोंगर
भैया कोणत्या डोंगराचा कलर वेगळा आहे रे?
शाहू ते वेगळा आहे कलर, कलर वेगळा आहे ना, हा.
असा डोंगराचा कलर वेगळा राहिला असता मग तर लय झालं असतं.
पांढरी माती आहे.
हा, पांढरी माती इकडे काळी, इकडे काळी माती.
तिकडे काळी माती, तिकडे पांढरी हा आहे ना श्रावू?
डायरेक्ट इकडे काळी माती ना. हा हुशार आहे रे तू. मला मला वाटलं माझं भाऊ, मला काय वाटतं माहिती का भैया, तू परत शाळेत ऍडमिशन घ्यावा पहिली दुसरी पासून.
आता झोपून उठलो ना, आता परत झोपा. आता श्रावू सोबत परत जाणार आहे मी. श्रावू सोबत परत जायचं ना बाई? आपण दोघं शाळेत जाऊ.
म्हणजे तुला तुला समजल.
हा,
श्रावा मामा तू सोबत शाळेत घेऊन जा,
शाळेत परत जायचं ना? हा, शाळेत जायचे ना? हा,
त्याला पहिल्यापासून भूगोल इतिहास सगळं शिकावं लागणार आहे. हे बघ आता मन इथलं पण डोंगराचा कलर वेगळा आहे तिथे.
मग इकडे वेगळा आहे ना, ते इकडे कमी पांढरा आहे, इकडे जास्त हिरवा आहे.
हे काही पाऊसच नाही झालेला.
हा बघ. आधी भैयाचा काही विचार नव्हता आमच्यासोबत यायचा. तो म्हटला होता तुम्ही जा, मी मस्त झोपतो, आज रविवार आहे तर मला झोपू द्या. पण त्यानंतर त्याला बळच म्हटलं की चल चल. तेव्हा कुठं त्याने तीन वाजता आंघोळ केली, त्यानंतर चार वाजता आम्ही आलो आहे. तर बरं असतं असं आला का तो मस्त कॉमेडी वगैरे करत करत टाइमपास करत करत जायला ना खरंच मज्जा वाटते. आणि त्यात आता वातावरण पण एवढं छान झालेलं आहे, कधी कधी पाऊस येतोय, कधी कधी ऊन पडतंय, त्यामुळं पण छान वाटतं फिरायला. आणि घरचे जर सगळेजण सोबत असले ना तरच मज्जा येते, एक दोघांमध्ये जाण्यात काही एवढी मज्जा येत नाही. सो आम्ही सगळेजण चाललोय आणि मस्त त्याला हसतोय.
कसला तांदळा पडला देवीचा का?
देवीचा
हं. तांदवाडी नाही आहे देवीचं माहेर राहुरी.
राहुरी माहेर आहे, पण तांदवाडीमध्ये तांदळा पडला होता ना, म्हणून त्या गावाला नाव तांदवाडी.
हम्म. हा, ते असं नाही ना.
येऊच आहे.
हम्म.
जाऊ ना इंडस्ट्री बघून येऊ एखादी.
हं, ते इंडस्ट्री बघून.
एवढं रिटर्न जाऊस तर इकडे जाऊस तर.
तरी रस्ता चांगला प्लॉटिंगचा.
इथे शक्यतो प्लॉट पडत नसते, लोक राहत नसते एवढे.
हम्म.
इंडस्ट्रीला प्लॉट पडलेले आहे.
एवढं मोठं नसून छोटंच मंदिर असं मला असं वाटतं.
दाखवतोय
Connected and in one place, so your whole team can make updates and stay up to date in real.
परत इकडे दाखवतो इथं काहीच नाही दिसत आहे.
इकडे काय नाही हो, तुम्ही लोकांच्या घरी जाता नाही का त्याच्या?
हा,
That's working together with Google Workspace.
इकडे दिसतंय ते.
आपल्या समोर ना
कुठं परत वळून जायचंय का?
हा, पण इथं काहीच नाही.
इथून
मध्ये कुठं काय दिसतंय तुला?
हम्म.
इथं रस्ताच संपतोय.
हा,
नाही इथून इथून जाईल का?
लांब रस्ता आहे नाही.
इथं काहीच नाही पण.
लाईन थांबू जरा.
हम्म.
आज बंद कर इथं कोणाला तरी विचारू आपण. मोठं बनवलं.
इथं कुठं विचारतो त्याच्यापेक्षा घे रिटर्न.
ते म्हणजे आम्हाला काहीच काय माहिती.
इथं आहे पण का कोणी विचारायला? पुढे रस्ता संपून गेलाय आणि आम्हाला मॅप दाखवतोय का याच्या पुढे चला.
आम्ही आलोय मॅपच्या भरोश्यावर.
हो,
तुम्ही मॅप मध्ये एक्सपर्ट आहे ना?
मॅप मध्ये एक्सपर्ट आहे पण कसं काय नाही दिसत.
श्रीलक्ष्मी कंपनी दिसते शेजारी बघा.
हा,
श्रीलक्ष्मी
इथे काहीतरी बनतंय, जाऊ दे. संपला इथं रोड.
किती वाजले ते?
आम्ही आलोय सिन्नरला देवाच्या मंदिरामध्ये. आम्हाला घरून सांगितलं नव्हतं कुठं जायचंय आपल्याला. तुम्हाला मस्त मंदिरात नेतो म्हणे देवाच्या. आपल्या इथं आलोय आणि आता मॅपने दाखवलाय त्या रस्त्यावर आलोय. इथं रस्ता संपून गेलाय. आता बघू आम्ही कुठं जाऊ. आता म्हणे थांबा, मॅप वगैरे बघतो आणि शोधतो आणि मग आपण जाऊ. आणि आम्ही दोघांना काहीच माहित नाही. नेटवरती शोधू शोधू थकलोय ना. सोनेरी आंबी दिसते ना सोनेरी दिसते. डायरेक्ट पाकिस्तानची सोनेरी दाखवून आता गेले बाहेर.
अण्णाला विचार राहिले हर का फोन करून.
बाहेर अण्णांना कॉल करून विचार राहिले की सोनेरी आंबी कुठे आहे म्हणून. बघूयात, सापडलं तर तुम्हाला पण दाखवू, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊ.
स्टे ट्यून.
घरी जायचं डायरेक्ट, नाही तर मग सिन्नरच्या गोंदेश्वर टेम्पलला जाऊ. याच्या आधी ऊन बघ ना किती चमकतंय. याच्या आधी आम्ही एकदा गेलो होतो गोंदेश्वरला, पण त्याचा काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला नाही. खूप छान मंदिर आहे. नाहीतर मग तिथे जाऊन त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू. आमची श्रावा पण कंटाळून कंटाळून झोपी गेली का. ऍक्च्युली जायचं तरी कुठं यांना. आणि आमचा मामा, मामाची स्टोरी तर सांगायचीच राहिली. सांगायची का तुमची स्टोरी मामा?
काय स्टोरी सांगता आमची?
आमचा मामा तीन वाजता आंघोळीला गेला. त्याला म्हटलं तीन वाजता चल आपल्याला जायचंय. मग तो कटिंग करायला गेला, तिथून आला, त्यानंतर त्याने आंघोळ केली आणि आम्ही घरून पावणे चार वाजता निघलो होतो. आता किती वाजले? पाच वाजेपर्यंत आलोय आम्ही. तर बघू स्टेट येऊन काय होतंय.
सोनारी का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बघतो विचारून मग आता सापडलं तर आहे, नाही तर काय. आणि आजूबाजूला कोणचे गाव आहे तिथं विचारलं तर त्यांना सांगा ना.
<laughs> त्याचा विश्वास माझ्या चॅट जीपीटीवर.
टाक ना त्याच्यामध्ये लोकेशन बी टाक ना, लोकेशन टाक ना
डुबे
नाही, चार्जिंग नाही ना.
चॅट जीपीटीला लोकेशन तर विचार.
लोकेशन दिसतं चॅट जीपीटीला.
हम्म.
लिंक शेअर करतो ना.
मी टाकतो. कोणतं टाकलं तू? डुबेरे का?
डुबेरे.
डुबेरे डुबेरे डुबेरेच ना रे.
हम्म D U B E R E.
चला आता डुबेरे आणि त्यानंतर सोनारी. सोनारी का सोनेरी हो?
सोनेरी.
सोनेरी.
मला नको एवढे, मला दोनच द्या बस. मला नाही आवडत मुंग भजी. मुंग भजी.
मला दे ना, मला दे ना. तू जो मेरे पास है, हर लम्हा मेरा खास है. काय झालं? तिखट लागलं?
<laughs> चांगलं दिसत नाही का तिकडून अँगल?
अय तिखट लागलं का?
असा भांगा चुकीचा पाडला जातो आज.
थोडासा वाकडा झालाय. त्यांनी अण्णांना कॉल नव्हता केला, त्यांच्या एका फ्रेंडला कॉल केला होता. निफाडला त्यांचा एक मित्र आहे, त्याला माहिती आहे ते मंदिर कुठे आहे. सो त्यांनी त्यांना कॉल केला आणि विचारलं तर त्यांनी सांगितलं रस्ता. आता चाललो आहे आणि आता रस्त्यामध्ये ना बराचसा पाऊस पण चालू झाला आहे. काही असो, पण इथून समृद्धी महामार्ग गेलेला आहे ना, त्यामुळे इथं सगळ्याच लोकांचे एवढे छान छान बंगले होते. आणि मला आणि भैयाला लहानपणीपासून बंगले बघायचे एवढा नाद आहे ना की कुणाचं घर कसं आहे, कुणाचं घर कसं आहे. आणि बंगल्याचं अट्रॅक्शन तर खूपच जास्त आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक हा बंगला बघ, तो बंगला बघ, हा किती छान आहे, तो किती छान आहे, अशी आपल्या घराला डिझाईन घ्यायची का, असं करत करत पुढं चाललो होतो. काही असो, आता मंदिर कसं असेल किंवा कुठं असेल ते तर नाही माहिती, पण जातानाचा व्ह्यू इतका सुंदर आहे ना की यामध्ये आमचं भरपूर एन्जॉय झालं.
हम्म, तेच ना.
काही दिसत नाही. आणि ओझरलं बघा, इकडच्या बाजून मंदिर पण आहे असं का रे भैया?
हम्म.
आठवतं का? सेम असाच रोड वाटतो.
बाबा मंदिर.
डेंजर पाऊस आलाय.
हे असेच बोर्ड पिडला
ते पण असेच आहेत.
हो झालं तर लय झाले हा रस्ता मग.
गुलाबी गुलाबी
इथे लय चिखल झाला, गाडी टेकली तर नाही बरोबर.
बरं आहे.
पायी पायी जायचं का?
पायी पायी जाऊन काय उपयोग आहे?
डोंगराच्या कडाला आलो ना.
हम्म.
गाडी वळवायला पण जागा नाही इथं.
हो ना, तेच ना.
काय शेतात आलोय लोकांच्या शेतातून रस्ता आहे डायरेक्ट.
आता पाहू. हा ना.
शिरायला आहे त्यांनी रस्ता एवढा तरी.
मंदिरासाठी दिला रस्ता त्यांनी, तो विषय नाही काही. मला विशेष या गोष्टी वाटतं की गाडी.
तेव्हा तिकडे डोंगरावर चढ.
शेवटी आम्हाला मंदिर सापडले. गावामध्ये बऱ्याच लोकांना विचारलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं तर हे छोटंसं मंदिर आहे, इथं बुवाजी बाबांची समाधी. तुम्हाला माहिती असेल की नाही माहिती, पण डिग्रसला जे बुवाजी पुणेकर आहे ना त्यांच्या पूर्वजांची इथं समाधी आहे. तर तिथं आलो होतो आम्ही बुवाजी बाबाच्या समाधीच्या पाया पडायला. यांनी त्यांच्या आजोबाकडून ऐकलं होतं की इथं एक समाधी आहे आणि इथं दर्शनाला त्यांच्या आजोबाला यायचं होतं, पण त्यांचे आजोबा एक्सपायर झाले, त्यांचं काही येणं झालं नाही. सो हे म्हटलं की चला आपण जाऊया, जवळच आहे सिन्नरच्या जवळ, तर तिथं आलो होतो. आम्हाला पण माहीत नव्हतं की ॲक्च्युली कुठं आहे काय आणि कुठं जायचं हे पण नव्हतं माहिती. त्यांनी येता येता सांगितलं की बुवाजी बाबाच्या मंदिरामध्ये जायचं आहे, तर इथं आहे ती समाधी मंदिर. छोटंसं मंदिर आहे पण छान आहे. इथं छान दर्शन वगैरे घेतले, गर्दी काही नव्हती, एकदम निवांत होतं. आणि आज बऱ्यापैकी संध्याकाळी जवळजवळ सात वाजत आले होते आम्हाला पोचायला. इथं दर्शन वगैरे झालं आहे. आता चला इथून डायरेक्ट आता घरी जातो. चारला आलो होतो, सात वाजता इथं दर्शन झाले आणि एक तासामध्ये आम्ही घरी पण पोचून जाऊ. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.